G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जतमध्ये अतिशय दुर्दैवी घटना घडली होती. गोरगरिबांचा कुटुंब अवघ्या काही क्षणामध्ये त्याची राख रांगोळी झाली. मात्र माणुसकीचा झरा या ठिकाणी आणि ओलावा आजही असल्याचं दिसून आलं. महसूल प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी या उद्ध्वस्त कुटुंबांची दिवाळी गोड करण्यासाठी मदतीचा हात दिला आहे. कर्जत शहरातील स्वामी समर्थ नगर परिसरामध्ये गुरुवारी भीषण आगीमध्ये तीन घरं भस्मसात झाली. त्यांचे संसारोपयोगी साहित्य देखील जळून खाक झाले. या पार्श्वभूमीवर महसूल प्र महसूल विभागाच्या तलाठी विभागाच्या अधिकाऱ्यांनी पुढाकार घेत या तीन कुटुंबियांना किराणा, भांडी, नवीन कपडे तहसीलदार गुरु बिराजदार यांच्या हस्ते दिले. उत्तर प्रदेशातील हरिओम निषाद हे शहरा या ठिकाणी राहत असून त्यांच्यासोबत राहुल शेंडगे, सोनाली पवळ हे देखील राहत आहेत. या तीनही कुटुंबांची घरं आगीमध्ये नष्ट झाली. त्यांना मदतीचा हात या ठिकाणी तहसीलदार गुरु बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल प्रशासनाने हा मदतीचा हात सर्व महसूल प्रशासनातील कामगार तलाठी यांनी एकत्र येत हा दिला आहे. यावेळी ही मदत करताना नायब तहसीलदार मोहसिन शेख, प्रीतम ठोंबरे, मंडलाधिकारी रवींद्र बेलेकर, तलाठी प्रशांत जमदाडे, रवींद्र हिरवे, महेश शिंदे आणि चालक साईनाथ थोरात यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
आम्ही घरी कुणीच नव्हतो. नंतर एकच्या दरम्यान सोमवाराची झालं, कामाला गेलो सगळे. दुपारी जेवण करायच्या वेळेस आलो तर हे सगळं पेटलेलं होतं.
आमचं राहतं घर जळलं.
आमचं राहतं सगळं जळालं, फक्त अंगावरचे कपडे राहिले आमचे.
काय काय नुकसान झालं?
घर वस्तू सगळं
सगळं सगळं अख्खं जळालं.
आणि तेव्हा सगळे बाहेर होते का?
सगळे बाहेर कामाला येते, घरीच नव्हतं.
होतो ते एक घरी कोणच नव्हतं.
आम्ही संध्याकाळी
नंतर दुपारी फोन आला.
जोगेश्वरवाडी येथील अर्चना पठाडे यांच्या मालकीच्या जागेमध्ये हे भाड्याने राहत असलेले तीन कुटुंब आहेत. तर यांचे काल दुपारी जळीत झालेलं आहे आणि दिवाळीच्या धामधुडक्यात संपूर्ण ठिकाणी दिवाळी साजरी होत असताना यांच्यावर खूप मोठा आघात झाला. त्या अगदी त्यांच्या कुठल्याही त्या प्रकारचे साहित्य त्यांच्याकडे शिल्लक नसल्यामुळे आमच्या महसूल परिवाराच्या वतीने एक छोटीशी दिवाळी त्यांना साजरी करण्या करता यावी यासाठी किराणा आणि पाथरा पाकळ्याचे कपडे, त्यांच्या साड्या आणि थोडंसं भांडे जे आहे जेवणोपयोगी ते देण्याचा एक प्रयत्न आम्ही छोटासा प्रयत्न महसूल परिवाराच्या वतीने केला आहे.
आणि धन्यवाद.
अ, सायंकाळी अ, जोगेश्वरवाडी हद्दीतील स्वामी समर्थ नगरमध्ये राहणारे पैसेवाडीचे दोन कुटुंब आणि एक मध्य प्रदेशचे कुटुंब राहत असलेल्या ठिकाणी अ, शॉर्ट सर्किटने आग लागून त्यांच्या संसार उपयोग साहित्य पूर्ण जळून खाक झाली. अ, शॉर्ट सर्किटच्या अ, नुकसानीमध्ये किंवा अ, शॉर्ट सर्किटच्या कारणाने आपल्याला शासनाचं कोणतीही मदत देता येत नाही. यामुळे हे कुटुंब जे निराधार झालेले आहेत त्यांना सर्व आमचे ग्राम महसूल अधिकारी कर्जत आणि मंडळ अधिकारी भांबोरा आणि त्यांचे सर्व सहकार्यांनी मिळून वर्गणी गोळा करून ह्या कुटुंबांना उद्या आजपासून दिवाळी सुरू झाली, त्यांचं कुटुंब उघड्यावर राहू नये, त्यांना अ, कपडे लत्ते, भांडी कुंडी, संसार उपयोग साहित्य, धान्य, किराण हे एकत्र वर्गणी गोळा करून तिन्ही कुटुंबांना आज अ, आपल्या सर्वांच्या समक्ष आज आपण त्यांना देतोय. फक्त आजच्या विषयाच्या अनुषंगाने त्यांनाही मी सूचना दिले, इथून पुढे त्यांनी सर्व जे काय कनेक्शन, लाईट कनेक्शन वगैरे असेल त्यांनी रीतसीर घेऊन त्यांचं व्यवसाय, त्यांचं घर त्यांनी व्यवस्थित उभा करावी. अ, नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांना काय मदत करता येईल घराच्या संदर्भात तोही आपण नगरपालिकेला सांगणार.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात. ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.